पैशाच्या व्यवहारातून चारचाकी गाडीतून आलेल्या नऊ जणांसह साथीदारांनी काठ्या, सळई आणि कोयत्याने केलेल्या हल्ल्यात एकोणीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. जुळे सोलापुरात ही घटना घडली. अथर्व दिनेश जाधव, राहणार सरस्वती बिल्डिंग, अमृतनगर, विजापूर रोड, सोलापूर असे खून झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी नऊ जणांसह त्यांच्या साथीदारांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. प्रसाद लोंढे, बाळू काळे, सागर कदम, केदार गुमटे, मनोज सूर्यराव उर्फ भाईजी, अजिंक्य शाबादे, प्रकाश शिंदे उर्फ बुद्धा, जॉकी थोरात, विनायक आणि त्यांच्या साथीदारांचा गुन्हा दाखल झालेल्यात समावेश आहे. या प्रकरणी मृत अथर्व याचे वडील दिनेश प्रकाश जाधव यांनी फिर्याद दिली आहे. पैशाच्या व्यवहारातून संशयित वेगवेगळ्या तीन चारचाकी वाहनातून जुळे सोलापुरातील इंडियन मॉडेल स्कूलच्या मागील रेणुका नगरातील मोकळ्या मैदानातील शेडमध्ये आले. त्यांनी सोबत आणलेल्या काठ्या, सळई आणि कोयत्यानं अथर्व याच्यावर हल्ला केला. तसेच त्यांनी त्यासोबतच्या प्रदीप मंगळवेढेकर, शिवकुमार तंबाखे, राहुल साठे, समर्थ माटे यांनाही गंभीर मारहाण केली. त्यांच्या मारहाणीत अथर्व हा गंभीर जखमी झाला. जखमी अथर्व याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलं. उपचार सुरू असताना शुक्रवारी मध्यरात्रीनंतर दीडच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड तपास करत आहेत. घटनेनंतर पोलीस उपायुक्त विजय कबाडे, दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, राजन माने यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच पोलीस अधिकाऱ्यांना तपासविषयक सूचना दिल्या. यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दादा गायकवाड, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, अजय पोपळभट यांची उपस्थिती होती.